अंगारक संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय आणि गोडधोड शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं अशी अगदी झटकन होणारी आंब्याची बर्फी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी एक आंब्याचा गर घेतलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक करून 2 ते 3 चमचे साखर घेतलेला आहे, त्याचबरोबर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर चला आपण आता बर्फी तयार करू. बर्फी तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपला आंब्याचा गर घालून घेणार आहोत आणि गर असा थोडासा त्याचा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये साखर, वेलची पूड लगेचच घालून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी ही बर्फी तयार करण्यासाठी तेल किंवा तुपाचा अजिबात या ठिकाणी वापर करण्यात आलेला नाही, कारण की खोबऱ्यामध्येच ऑलरेडी तेल असते, त्यामुळे तेल किंवा तुपाची आवश्यकता वाटत नाही मला. त्याचबरोबर आता बघू शकाल तुम्ही आपला पल्प छान असा गरम म्हणजेच थोडासा कलर चेंज होण्यासाठी झालेला आहे. तर त्यामध्ये आपण घालून घेऊया आपली वेलची पूड, त्याचबरोबर साखर. आता वेलची पूड ही मी घरीच मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, थोडीशी साखर घालून. तुम्ही बघू शकाल आपली साखर या ठिकाणी विरघळलेली आहे, त्यामध्ये अशी म्हणजे पाणी सुटलेलं आहे आपल्या आंब्याच्या गराला. आता याला थोडंसं 2-3 मिनिट असंच ठेवायचं आहे कमी गॅसवरती. तुम्ही बघू शकाल आपले 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि आपल्या गराचा कलर पण छानपैकी चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपलं खोबरं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मी खोबरं पण या ठिकाणी घरीच बनवलेलं आहे. आपल्या खोबऱ्याची जी साल असते वरची काळी, ती काढून मी या ठिकाणी आपला किस खोबऱ्याचा तयार केलेला आहे. बघू शकाल खोबरं टाकल्यानंतर खूप छान असं घट्ट मिश्रण तयार होत आहे. आता याला 5-1 मिनिट आपण कमी गॅसवरती असंच मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते अजून जास्त घट्ट होईल आणि आपल्या छानपैकी अशा वड्या पडतील खोबरे म्हणजे आपल्या नारळ आणि आंब्याच्या बर्फीच्या.
तुम्ही बघू शकाल आपलं मिश्रण या ठिकाणी छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता हे थोडंसं आपण थंड होऊन देणार आहोत आणि त्यानंतर ते असे त्याचे समान भाग एका पोळपाटावरती किंवा काही असं एखादी पसरट असेल काही भांडं वगैरे त्यावरती पसरून त्याचे छानपैकी काप तयार करणार आहोत. त्याला अगोदर थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल मी एक पोळपाट घेतलेला आहे आपली बर्फी पसरून घेण्यासाठी आणि आपलं मिश्रणही छानपैकी थंड झालेलं आहे. आता एका लाटण्याच्या साहाय्याने त्याचे सर्व भाग सारखे एक समान करून घेऊया आपण छानपैकी. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल आपले मिश्रणाचे मी सर्व बाजूंनी त्याला असं समान भाग म्हणजे असं पसरट करून घेतलेलं आहे, जेणेकरून कोणतीही बाजू या ठिकाणी पातळ किंवा जाड राहणार नाही. चला तर आता आपण त्याचे काप तयार करू. अशा प्रकारे तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही त्याचे काप तयार करू शकता. असे काप तयार करून घेणार आहोत आपण. तुम्हाला अजून जर जाड हवी असेल तर जाड ठेवा, पातळ हवी असेल तर पातळ पण या ठिकाणी शेप तयार करू शकता तुम्ही. अशा प्रकारे असे सर्व चकल्या करून घ्यायच्या आहे आपल्या बर्फीच्या. तर तुम्ही बघू शकता मी आपल्या बर्फीचे या ठिकाणी काप तयार करून घेतलेले आहे. तुम्ही हवं असेल तर 4-5 तासानंतर पण या ठिकाणी ती आस्वाद घेऊ शकता, परंतु मी आत्ता तुम्हाला दाखवते असे त्याचे काप या ठिकाणी निघत आहे. आपण दुसरा भाग बघू. हे बघा ओलीच आहे ती, अजून छान होईल ती सुकल्यानंतर. तर तयार आहे छानपैकी आंब्याची आणि नारळाची बर्फी. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने आंब्याची आणि नारळाची बर्फी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकाल आपली बर्फी कशी छान अशी मौसूद झालेली आहे. म्हाताऱ्यापासून तर लहानांपर्यंत कुणीही ह्या बर्फीचा आस्वाद घेऊ शकते. तर धन्यवाद.